शासनाच्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय congress कमिटीच्या वतीने Dhamangaon तहसील कार्यालय येथे आज 21 जुलै रोजी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनातून मागणी करण्यात आली आहे की महाराष्ट्र शासनाने नुकताच जनसुरक्षा कायदा पारित केलेला आहे. या कायद्यामधील तरतुदी ह्या लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध आहे, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची व नागरी हक्काची पायमल्ली होणार आहे. congress पक्षाची भूमिका ही कायम शासनाच्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात असून अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देतोवेळी जिल्हा बँकेचे संचालक श्रीकांतजी गावंडे, तालुका अध्यक्ष पंकज वानखडे, शहर congress अध्यक्ष प्रदीप मुंदडा, शहर congress कमिटीचे कार्याध्यक्ष चंदू डहाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश निमकर, माजी शहर अध्यक्ष नितीन कनोजिया, तालुका उपाध्यक्ष मुकेश राठी, हेमंत कडू, सुनील भोगे, मुकुंद माहोरे, सुधीर शेळके, आशिष काळपांडे, वैभव पावडे, अविनाश मांडवगणे, प्रशांत भेंडे, प्रशांत हुडे, लोकेश शेंडे, संदीप जाधव, ज्ञानेश्वर दमये, कैलास उईके, आकाश झेले, विनोद गायके, विशाल बमनोटे, प्रफुल कडू, नितीन ढोणे, ओमप्रकाश हरवारी, उमेश जिब्बळ, संदीप जाधव, अनिल नगराळे, राजेंद्र भोगे, अमोल खडसे, congress कमिटी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.